नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. का राव सांगताय, आषाढी एकादशी म्हणजे भक्तींचा महाउत्सवच की आमच्या कोल्हापूरमध्ये. आणि याच निमित्तानं आमच्या मराठी शाळेची पण झकास दिंडी निघाली. त्यात लहान लहान पोरं आणि पांढऱ्या कपड्यात, डोक्यावर टिळा आणि झेंडे हातात, आणि ती टाळ मृदुंगाच्या तालावर चालत होती ती राव. आणि विठ्ठल विठ्ठल म्हणताना त्यांच्या डोळ्यात अगदी उत्साह दिसत होता. मुलींनी ओव्या सुद्धा म्हणल्या आणि पुढे फुगडे पण घातली की राव. आणि त्यात शिक्षक आणि शिक्षिका पण भक्तीत ओथंबलेले. शिक्षकांनी पण मानलं पाहिजे राव, गाड्या रस्त्यावर भरपूर होत्या आणि ह्या पोरासनी सांभाळायचं का चेष्टा आहे का सांगा की राव. आणि गावातून निघालेली ही दिंडी एकदम पांडुरंगाच्या गजरातच झुलत होती. अहो शाळा म्हणजे केवळ शिक्षण नव्हे तर संस्काराची गुरुकुल वाट आहे हेच दाखवून दिले बघा. दुकानात जायसाठी आवरावरी घरात करत बसलेलो तो या पोरांचा दंगा आल्यावर शूटिंग घेऊया की म्हणालो. नंतर गेलो अंगणवाडीकडे. आमची श्रीषा आणि श्रेयांशू अंगणवाडीला जातात आणि त्यांची पहिलीच आषाढी एकादशी. म्हणले अहो मॅडमने मला शूटिंग करायसाठी बोललं. आमच्या श्रीषाची आवरावरी चालू झाली की राव. मग आमची श्रीषा आवरूनच बसली की साडी काढूनच. ती म्हणाली बाबा दिंडीला जायचं आहे, मला शाळेत तेवढं सोडा. मी तिला म्हणालो चल की माझी रखमाई, कारण आमच्या श्रीषाचं रूपच आम्ही तसं केलं होतं. रखमाई म्हणल्यावर अगदी देखणंच रूप हो. ही आली आमची रखमाबाई बघा, कसं काम आहे बघा की रावायचं. नटवून ठेवल्यावर म्हणाली बाबा जरा शूटिंग माझं करा की. मग तिला रस्त्यावरून चालायला लावलं आणि जरा शूटिंग केलं आणि नंतर ना आणलं शाळेमध्ये आणि शाळेत पण उभा केलं आणि शूटिंग यांचं घेतलं. अंगणवाडीत कसं असते माहिती आहे काय, तर काय असं सांगितलं तर ऐकायची काय भानगड नाही हो, कारण आपल्या नादात आपल्या तालावशी नाचत असतात. म्हणून अंगणवाडीत शिक्षकांनी तरी मांडलंच पाहिजे राव. त्या लहान मुलांना शिक्षण द्यायचं म्हणजे यांची पायरी तयार करायची हो शाळेत चढायची. अहो लहान लहान बाळं आणि एकदम सुकुमार आणि कपाळावर टिळा, गळ्यात माळ आणि हातात झेंडा, कसं वाटतंय बघा की राव. कोण विठ्ठलाचं रूप झालं तर कोण रुक्मिणीचं, माऊलीसारखं दिसत होतं सगळं. टाळ मृदुंगाच्या आवाजात पोरं ज्ञानोबा_माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, जय राम कृष्ण हरी ह्या गजरात रिंगणात फिरत होते. माझं पण शूटिंग चालू होतं, मी पण त्यांच्या रिंगणात आलो की राव. मग
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आणि घडलं म्हणजे माणुसकीचे आणि एकात्म्याचे जिवंत उदाहरण. हेच हसू तुम्हाला मध्ये एकदम अभिमानाची गोष्ट आहे.
तुझं पूर्ण नाव काय?
साजिदा दस्तगीर मुल्ला.
हे दृश्य जिंकण्याजोगंच आहे हो. आमच्या दिंडीत मुस्लिम समाजातील एक लहानशी कन्या पण सहभागी झाली.
विठोबाच्या गजरात तिने हात जोडल्याने हसत हसत झेंडा हातात धरला. हेच आमचं कोल्हापूर आणि हेच आमचं हसूर. इथं धर्म नाही बघितला जात, इथं मनाची भक्ती महत्वाची. हिंदू मुस्लिम भाई भाई ही फक्त घोषणा नाही, ती रोज येथे जगली जाते. ह्या दिंडीतूनच तुम्हाला दिसते. आता बरं असंच आहे, माझे मुस्लिम मित्र जास्तच आहेत. माझ्या आईच्या त्यांना कायम शुभेच्छा असतात आणि त्यांच्या आमच्या सणाला सुद्धा शुभेच्छा असतात. खरोखर पाकिस्तान अशा देशाला कळायला पाहिजे, धर्म महत्वाचा नसतो, माणसं महत्वाचे असतात. आणि अडचणीत असणाऱ्या माणसाला आज कोणी मदत केली तो धर्म म्हणून मदत करत नसतो, तो माणूस म्हणून मदत करत असतो. एवढं लक्षात ठेवून घ्यावी. एवढं सांगायचं आहे, भारत देश हा सर्व धर्म समभाव आहे. देशातल्या प्रत्येक माणसाने आपल्या धर्माला मानावं, परंतु दुसऱ्या धर्माला कमी लेखू नये. देशाच्या विरोधात कोण जाईल त्याला सोडू पण नये. एवढंच मला वाटतंय, एवढंच माझा विचार आहेत, फक्त तुम्हाला सांगितलं. अंगणवाडीच्या मुलीसनी आणि मुलासनी तर काय कळणार हो धर्म म्हणजे काय. त्यातनी फक्त आनंद महत्वाचा. आणि तो ह्या विठू माऊली रामकृष्ण हरी ह्या गजरात मिळाला की हसणे. आमची श्रीषा तरी नटून तुंब चालते हो. विठू माऊलीची मूर्ती डोसक्यावर आणि तुळस डोसक्यावर, तिला सुद्धा किती आनंद वाटायला बघा की राव. लहान वय असते ह्यासाठी हो. ती विठोबा कसा पालखी घेऊन यायला बघा की, आणि वारकरी कशी पाठीमागे निघाल्यात बघा की राव. हसूरमधल्या शिक्षकासनी मानलंच पाहिजे की राव. एवढ्या बारक्या पोरासनी सांभाळायचं आणि दिंडी काढायचं म्हटल्यावर चेष्टा आहे की सांगा की. मित्रांनो, हसूरमध्ये विठू माऊलीचा गजर कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.